आजच्या या पत्रसभेचे अध्यक्ष ज्येष्ठ सहकारी आणि विद्यमान कारखान्याचे संचालक माननीय यशवंतराव पाटील, व्यासपीठावर असलेले आदरणीय राहुल पाटील, जया पाटील साहेब, कमलकृष्ण पाटील ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं, त्यांचे कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, राजू कवडे, माजी चेअरमन पराते साहेब, ज्यांनी स्वागत केलं त्या गावचे सुपुत्र अविनाश पाटील, ज्यांनी प्रास्ताविक केले आमचे ज्येष्ठ सहकारी आणि मुद्रे साहेब, जनता पक्षाचे वसंतराव पाटील, बाबासाहेब नेरकर, राजू कवडे, चंद्र चौगुले, अजय पाटील, ए पाटील साहेब, विश्वनाथ पाटील, शिवाजीराव पाटील, नंतर भारत करभाऊ पाटील, यांनी आपले अनेक पद्मनाभ कांबळे, विठ्ठलराव मेंढेकर सर आणि आमचे दूध संघाचे विद्यमान सहकार बाळासाहेब खाडे. आता मला थोडंसं वेगळ्या पद्धतीने मुद्दे मांडायचे आहेत. शिवाजीरावांनी टोटली किंवा राजू कोळींनी सगळ्या गोष्टी चर्चेच्या सांगितल्या विरोध करताना मला शिवाजीरावांना प्रश्न, मी याच्या चर्चेत नाही आहे, त्यामुळे मला काही या गोष्टी माहीत नाही आहे. तुम्ही सहा सहा काय करत होता, तुला तुम्ही दोन जागा तीन जागा चर्चा करत होता. राजेकडून त्यांचं नाव व्यवस्थित घेतलं, तुम्ही सारखं नाव घेण्याचा मुद्दा नाही. तुम्ही जे निकष लावलेला की आपण नवीन माणसं घेणार आहे, नियम केलेला, ते तुम्ही त्या मिटिंगमध्ये मान्य होता का? आणि ते चेअरमनशिप पण मागत होते आणि चेअरमनशिप दुसऱ्याची मागणारे कौलुकर असतील असं मला वाटतं. मी का बोलवलंय का हा मुद्दा फार महत्वाचा आहे. तुम्ही जे विरोध करत होता तर विरोध चालत येत नाही. शेवटी तुम्ही कारखान्याचा खर्च बघणार आहे, तुम्हाला तुमच्या घटना माझ्या माझा प्रश्न आहे. गुराळ करत असताना या सगळ्या चर्चेचा गुराळ करत असताना बाबा की नवीन माणसं घालवायचे, जेव्हा इलेक्शन लढवलेले माणसं घालवायचे त्याची तेरा किती आहे, त्या कॉम्प्रोमाइज विषयाला काय घटनेला ती चर्चा तयार होतील का? तर ही चर्चा ही शिवाजी मला वाटतं कोडा आहे. सर्वांना तेच बोललो. मी का सांगतो तुम्हाला, मला पुन्हा टीका करायची नाही, पण काही मला थोडासा फरक आला गोवा कारखान्या निवडणुकीत आणि मी त्याच्यावर जास्त काय बोलणार नाही. मी सर्व आम्हाला किस्से सांगतो, हसत होतो त्या माणसाचे किस्से. जुन्या काळात काही लोकांना, ज्येष्ठ लोकांना माहित असतं, तेव्हा आपण म्हणतो शामराव यांचं वर्चस्व होतं केडीसी बँके, तर दोन पॅनल झाले होते. त्या जुन्या लोकांना आठवते का बघा, वीस पंचवीस वर्षापूर्वी तेव्हा आमचे काँग्रेसचे नामदेव कांबळे दोन पॅनलचे उमेदवार होते. ह्या पॅनल होते आणि त्या पॅनल आमचे बघा बघायचं शामराव नेते होते आमचे, शामराव म्हणजे केडीसी बँकेचे. बघा तुम्ही दोन्ही पॅनल उमेदवार होते, दोन्हीकडे निवडून आले, दोन्हीकडे प्रॉब्लेम होता त्याचा वेगळा.
त्यामुळे जास्त वेळ घालू नका. मला काय पटलं की प्रचार कुणाचा चाललाय, पुन्हा तुम्ही काय करा, कशाने या माणसाचा वेळ घालत असतो. म्हणजे जे नामदेव कांबळे त्या आणि एक खरा इतिहास आहे, जिल्ह्याचा इतिहास आहे की दोन्ही पाळीमध्ये मागासवर्गीय फॉर्म भरला होता आणि नामदेव कांबळे आरामशीर ऐकून द्या त्यातनं बिनून निवडून आले. त्या दोन्ही फॉर्म असल्या कारणाने काही जणांना असल्या कारणाने एकीकडे तिने माघार घेतला, इतिहास असतो. त्या अशा वेगळ्या मनुष्याच्या बाबतीत फारशी मोठी तुम्ही चर्चा का करता हे फार महत्वाचं आहे. ही दुहेरी लढत आहे. मला दुर्दैव वाटतं की अठ्ठावीस वर्ष आपण घटना दुरुस्तीवर चर्चा करतो. आम्ही पाठवलेले नेते मंडळांनी दोष देणार नाही, तुम्ही ते अठ्ठावीस असतील त्या नेते मंडळांनी दोष देणार नाही, चांगल्या भावनेत पाठवून दिले. पण तिथं ते शिक्षण संस्थेचे सुभेदार झाले आणि ती संस्थेची इलेक्शन लागू नये, कारखाना पण खर्च लोकांनी आम्ही जाऊ नये अशा भावनेने ते कारभार करत होते. ही वस्तुस्थिती आहे. आता सुद्धा काही लोक हायकोर्टवर प्रयत्न करून आमची निवडणूकच झालेली आहे आणि कारखान्याला पैसे नाही, मग त्याचा मुख्य हे होतं की कारखान्याला पैसे नाही इलेक्शन लावायला आणि इलेक्शन झालेले आणि काय इलेक्शन लावायला हेच त्याचा खरा मुद्दा होता. आणि एकीकडे हे दुहेरी आणि तुम्ही कारखाना खर्च वाचावा, घटना दुरुस्ती भावना चांगल्या आहेत, मला तुमच्याकडे काय करायचं नाही, पण ह्या निकषाला जर तेरा हजार तुमचे विरोध करण्याचे तयार असेल तर ही चर्चा आहे. माफ करा, म्हणजे मला असं आश्चर्य वाटते की परमेश्वराची कृपा आहे की आज आर्थिक खर्च आला, कारखाना आर्थिक खर्च सगळं मान्य आहे. चुकून तुम्ही तिन्ही नेत्यांची नावं मान्य करून जर तेरा झाला असेल तर परत निवडणूक आहे तुम्ही परत असंच चालला आणि पंचवीस वर्ष. मी काय सांगाल तुम्हाला, निवडणूक विरोध करता सुद्धा विचार करायला पाहिजे की भोगाचे शिक्षण संस्थेची निवडणूक ही शेवटची असली पाहिजे. तुम्ही आता पाच वर्ष पाच वर्ष निवडणूक म्हटला, तरावी साहेब बोलत होते, शिवाजी, ऍक्च्युअली हे बोर्ड पाच वर्ष निवडून जर आलं तर त्यांचा कार्यकाळ चार वर्षाचा. कारण हा कारखान्याच्या मालकीचा कचरा बोर्डाच्या मालकीचा करण्यासाठी आपण त्यांना पाठवले, पहिला उद्देश राहिला. आता ते पंचवीस अठ्ठावीस वर्ष तीस वर्ष जे त्यांनी काम केलं त्याच्यावर मला बोलायचं आहे. सासरला शिक्षण संस्था स्थापन झाली, एकाला बिल्डिंग बांधली आहे, तिथं जाऊन तुम्ही जरा या, मी जाऊन आलो बघून या, तिथं मुताऱ्या बघा, तिथलं बांधकाम बघा, त्यानंतर तिथं खर्च नाही झाला असला काय, तिथं स्विमिंग टँक झाला असेल, इंडोर ते चालू काय मला माहित नाही. नॉन टीचिंगला पन्नास लोक असतील, ते प्राध्यापक तिथे कसं बसवले असतील. जी तुमची विद्यार्थ्याची पटसंख्या आहे किंवा शाळेची पटसंख्या आहे ही दिवसेंदिवस सगळी खाली आहे. ही पटसंख्या मग अजून शाळा झाल्या असतील, कॉलेज झाले असतील, नवीन कोर्सेस नाही आहेत. आणि याचा आमूल बदल तुम्हाला करावा असेल, सुदैवाने तेरा जण नवीन आहेत, लता साखर आहे, ती निवडून येणार आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, आज आपल्या प्राथमिक वेळेवर वीस बोललेला आहे, ही प्रवृत्ती तुम्हाला मग कायमची जर हटवायची असेल तर माझी तुम्हाला कळकळी विनंती आहे. कारण अशा ह्या प्रचाराची सांगता घ्यायच करा. दोन दिवस तुम्हाला मिळाले की एकमेकांना बोलायला गरजेचं आहे.
शिक्षण संस्थेच्या निवडणुकीत आणि कारखान्याच्या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट विशेषतः शिक्षण संस्थेत लोकांना फार इंटरेस्ट कमी असतो. अकरा केंद्र आहेत आणि जो मतदार ठेचणार आहे आणणार आहे निवडणूक ते सांगतो. लोकांची मानसिकता किती किती करा, किती दंगा करा, काही करा, लोकांची मानसिकता जे कारखान्याच्या हिशोबाने असते ती नाही आहे. त्यांना फार तिची आस्था नाही किंवा तिथे कधी जाणे नसेल, त्याची वस्तू माहीत नसेल, त्याचा रिपोर्ट नसेल. माझ्या कारखान्याचे जे कारखान्याचे कर्मचारी असतील, नॉन स्पेसिफिक तुमचा ह्याचा असेल, शिक्षण संस्थेचा असेल किंवा आपल्या सभासद बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, खऱ्या अर्थानं तुमची ही विकास जास्त खंतीत जायला ही काय क्षेत्र आहे. कारण आमच्या जमिनी पूर्वी किती होत्या, आमच्या आवडीवरच्या जमिनी किती म्हणजे वाटली होत्या, आज तुमच्या वाटणी किती जमीन आहे. पंचवीस ते तीस टक्के चाळीस टक्के लोक असतील किंवा पन्नास साठ टक्के लोक असतील त्यांना वीस गुंठ्याच्या वरती जमीन आहे का मला शंका आहे. शैक्षणिक क्रांती झाली तर तुम्हाला किंवा तुम्हाला इथं भोगाची हात केला असेल किंवा तिथे वेगवेगळे वोकेशनल कोर्स जे चालू आहे त्या सगळ्या गोष्टीचं परिवर्तन या तीन चार वर्षात घडलं पाहिजे. म्हणजे शैक्षणिक क्रांती मला मान्य आहे, फार मागं आहे पण आमच्या लोकांना पूर्वी शाहू महाराजांनी जे बांधला वास्तू ह्या शिक्षण संस्था जवळ केली त्यांनी किंवा त्यांनी शाळेची व्यवस्था केली, त्यांनी जेवणाची व्यवस्था केली. त्या काळानंतर ऐकून घ्या, आपल्या परिसरात सासरला शिक्षण संस्था स्थापन होऊन एकाहत्तरला बिल्डिंग बांधल्यानंतर तिथे डाग काही झालेलं नाही. हे बघण्यासारखी परिस्थिती आहे. एकाहत्तर नंतर तिथं बांधकाम झालेलं नाही. रस्ते तुम्ही जर बघितलं गेला तर दुसरा जाता येण्याचे रस्ते सुद्धा आहे. आमचे जे जे वस्तू सांगणं गरजेचं आहे, आजची परिस्थिती काय, कदाचित तेरा दहा बदला आहे आमची परिस्थिती आज निवडून काय करायचं, शंभर टक्के व्यवस्थित होणार, तुमची काळजी करायची नाही. सगळी वास्तू सगळं मान्यवर आहे. त्या ताकदीला आपण तिथं काय करणार. आमचे बंधू हे फार सेन्सिटिव्ह, आमचे बंधू विजयराज यांची फार सेन्सिटिव्ह, जाता येते ते बघायचं. ते मुली आणि मुलं ते डोळ्यातलं डोकं तापत असलेलं बघायचं. मला म्हणले एकदा तू काम माझं कर म्हणलं काय मला जाता येते बघत नाही म्हणले ते मुलं मुली रस्त्याला म्हणले असतात त्या स्टॉपला, तर तिथे तिथं स्टॉप म्हणजे बाजू तिथे किमान ती माणसं तिथं बसते. आणि मला एक असे पूर्वी गावाला आम्ही ते जवळ गेलो, त्यातल्या एका सरांनी सांगितलं माझी जागा घ्या फुकट, तो इथं बांधा म्हटलं आणि तिथे ते स्टॉप झाला. तर काय सांगायचं उद्देश, तिथं ते फार मनात सारखं काय जास्त का मुलं काय करायला हे संमत सांगण्याविषयी तुम्हाला एक क्रांती करण्याविषयी करणं गरजेचं आहे. तेरा जण आहे, तेरा जण निवडून येणार आहे, पण एक विनंती आहे माझी, आमचा शेवटचा आणि त्याचा एक नंबरमध्ये असं काय तुम्ही लीड पाहिजे. आता त्यांना मी काय म्हणायचे माहित नाही, तिने भोगाच्या कारखान्यात निवडून लढवायचा ह्या विषय सुद्धा पुढच्या चार वर्षात काढून टाकलं पाहिजे. पुणे तुम्ही करणं ह्या दृष्टीने गरज आहे. कारण हे वर्षात दुसऱ्यांदा सभासद सभा निघाले, दुसऱ्यांदा, एकदा नाही दुसऱ्यांदा. म्हणजे ही प्रक्रिया अनाला कारवाई कोण असतील काय असतील ते काय करायची नाही. मी तुम्हाला कळकळी जी आहे विनंती आहे, दोन दिवस आहेत आणि मतदान कसं आणलं पाहिजे, गावाचं मतदान कसं करून घेतलं पाहिजे, बाहेरचं मतदान कसं आलं पाहिजे, या सगळ्या प्रक्रिया करण्याविषयी ते तुम्ही करावं. शेवटचे दोन एक दिवस असतात आणि ही पॅनल ते पॅनल ऐकून या मतदान आणि पॅनल एक वस्तूच असतो तुम्हाला की तेरा तेरा निवडून येणार आहे. ते आमच्या अपेक्षेप्रमाणे ऐकून घ्यायचं आहे. माझे राहुल पाटलांचे या पाटलांचं क्रांतिसिंह पाटलांचं बोलणं झाले तरच आम्हाला ह्यात आनंद आहे. म्हणून तर एखादा घासाला आणि कुठं यायला आम्हाला सुद्धा आवडणार नाही. म्हणजे त्यामुळं पाहुणे पै कोण तुमच्या आले असतील कृपया सगळे ठेवा लागतो तुम्हाला. मला काय त्याच्या पलीकडे जाऊन असं बोलायचं नाही, पण अतिशय प्रायोजकाला मतदान झालं पाहिजे. कबशी चिन्ह डोक्यात ठेवायचं, ते तेरा तेरा शिक्का मारायचे आहेत. कोण उमेदवार कोण माहित नाही, आपल्याला आपलं पॅनल उभा केलेला आहे. राजर्षी शाहू सेवा याला सहकार सेवा आघाडीला पॅनलला भरपूर मतदान निवडून द्यावं. शेवटचे दोन मतदान आहे, दोन टक्के मतदान आहे आणि तीन तारखेला ही सगळी कायापालट घडवून आणायची आहे. आणि निश्चित आपण हे मान्य करा, एखाद्या माणसाला किती मोठं करायचं भाषणाचं तुम्ही ठरवायचं आहे, मला माझा काय मुद्दा नाही आहे. कारण मी जरा सदोबांचे बोलत होतो, सातव्या शिवाचा संस्कार संस्कार मिळाल्या आयला तुझ्या जन्माचा तासा पासता आला होता कधी बघा. असं मी म्हणजे जन्माला आला असेल एक्क्याऐंशी तासा पडलो वागले, म्हणजे मला काय माहित नाही म्हटलं होतं, तू संस्कार कधी मिळणार बाबा आजोबाचे, ते सुद्धा तुम्ही बघणं गरजेचं आहे. कसा तुम्ही मुद्दा करता, फार विचार करू नका, कारण काय फार विचार करण्याचा विषय नाही आहे. मी नामदेव महाराज उदाहरण द्यायचा उद्देश आहे, कारण काय प्रवृत्ती लोक असतात आणि मला माहित नाही की त्या बाळाला सुद्धा बाहेर शक्तीने शिकून उभा केले, कारण मला हे अनुभव वाईट आहे. साहेब, तुम्हाला राग येईल, पावडर तुम्ही एक आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला राग येईल. आणि त्यांना कधी बाहेर शक्ती काय शिकलो असतं ते तो सांगता येत नाही. कारण मला वाटतं त्यांना मदत करून, म्हणजे ज्यांनी मदत केली आहे त्यांचं हात सुद्धा वाळलेला नाही, तरी सुद्धा यांनी वेळ आणलेली आहे. वस्तुस्थिती काय माहित नाही. आदेश ठिकाणी मला एका ठिकाणी जायचं, तशी सभा फार वाढलेली आहे. तर राहुल पाटील असतील, या पाटील साहेब असतील, अतिशय बहिणींना अतिशय मी परवानगी घेतलेली आहे. मला एक ठिकाणी जायचं चर्चेला, तर कृपया मला परवानगी द्यावी. आणि आपण एक तीन रुपये मिळणार आहे, पण आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे जे हजारांनी केले ते दोन हजार चार हजार लीड पाहिजे आहे पॅनेलचं, हे कृपया तुम्ही धरावी मतदान करून एवढी तुम्हाला कळकळी मी करतो आणि माझी दोन शब्द करतो. जय जय महाराष्ट्र.
यानंतर पॅनलचे नेते माननीय.